प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगलीच्या सर्वांगीण विकासाला गतिमान करणारा संवाद सांगलीसाठी उपक्रम पृथ्वीराज पाटील. सांगलीच्या सर्वांगीण विकासाचा संवाद सांगलीसाठी हा संकल्प आम्ही केला आहे. सांगली विधानसभा क्षेत्रातील प्रभागनिहाय बैठकांचं आयोजन करून नागरिकांच्याकडून आलेल्या सूचना एकत्रित करून सांगली अधिक चांगली करण्यासाठी त्यामधून संकल्पनामा तयार केला जाणार आहे. दोन हजार एकोणीसची सांगली विधानसभा मी लढवली. उशिरा उमेदवारी जाहीर झाली, त्यामुळे तीव्र इच्छा असूनही कमी वेळात सर्व जनतेशी संवाद साधता आला नाही. आपली सांगली भविष्यात कशी असावी याची चर्चा विविध घटकांशी करता आली नाही. सांगली अधिक चांगली करण्यासाठी आपल्या शहर परिसरात विकासाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न आम्ही आरंभला आहे. सांगलीचे उद्योग, व्यापार, शेती, शिक्षण, आरोग्य, क्रीडा, महिला व युवक कल्याण आदी क्षेत्रात झपाट्याने प्रगती कशी होईल त्यासाठी काय करता येईल, युवक, युवती, महिला, ज्येष्ठ नागरिक, विचारवंत, बुद्धिजीवी वर्ग या सर्वच घटकांशी सांगलीसाठी मला बोलायचं आहे. यासाठी संवाद बैठकीतून नागरिकांकडून प्राप्त सूचनांची माहिती एकत्रित करून सांगलीच्या विकासासाठी संकल्पनामा तयार करण्यात येणार आहे. यासाठी तमाम सांगलीकर नागरिकांनी त्र्याण्णव सत्तर अठ्ठावीस ब्याऐंशी शहाऐंशी या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात येत आहे. यावेळी बिपिन कदम, सनी धोत्रे, डॉक्टर नामदेव कस्तुरे, आसिफ बावा, संतोष भोसले, रवींद्र वडवळे, महावीर पाटील, रामभाऊ पाटील, प्राध्यापक एन डी बिरनाळे, सच्चिदानंद कदम, अजय देशमुख, प्रशांत देशमुख, आयुब निशानदार व कार्यकर्ते उपस्थित होते.
असेल, सांगलीच्या भविष्यासाठी असेल, ते मला ऐकता आलेलं नव्हतं. त्यामुळं मी स्वतः एक बोलण्यापेक्षा ऐकण्यावर जास्त भर देतो. त्यामुळं माझं आम्ही यावेळी ठरवलं की सांगलीकरांशी संवाद साधायचा. त्यासाठी सांगलीतल्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत वेगवेगळ्या व्यक्ती असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, यांच्यापर्यंत पोचायचं. आणि हा कार्यक्रम हा अखंड सप्टेंबर महिना चालणार आहे. आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही सर्वांशी बोलून त्याकरता त्यांच्या सूचना, सांगलीमध्ये काय नवीन पाहिजे, सांगलीमध्ये काय काय आणखी आवश्यक आहे, याचं सर्व गोष्टीचं एकत्रीकरण करून त्या गोष्टींचा ज्या जर का सांगलीकर जनतेने मला या नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर का आमदार केलं तर ह्या काही ज्या सूचना आहेत त्या जाहीरनाम्यामध्ये समावेश करून त्या पूर्ण करण्यासाठी माझी कमिटमेंट असणार आहे. त्यासाठी हा उपक्रम आहे नंबर एक. दुसरा.